माहूर शहरात गतिरोधक बसवण्याची काँग्रेसचे तालुकाध्यक्ष आनंद पाटील यांचे निवेदन. माहूर शहरातील पुसद रोड टी पॉईंट व महावितरण टी पॉईंट या ठिकाणी वाहतूक वेगाने होत असल्याने अपघाताची संख्या वाढत असून येथे तातडीने गतिरोधक स्पीड ब्रेकर बसवण्यात यावे अशी मागणी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष आनंद गंगाधरराव पाटील तुपदाळे यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. माहूर हे पवित्र तीर्थक्षेत्र असल्याने दररोज देशभरातून हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. तसेच शहरातील नागरिक, विद्यार्थी व बाहेरगावी जाणारे वाहने मोठ्या संख्येने या मार्गावरून ये जा करीत असतात. काही वाहने भरधाव वेगाने जात असल्यामुळे या ठिकाणी लहान मोठे अपघात घडत असून भविष्यात गंभीर दुर्घटना होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या महामार्गावर शाळा व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची सतत वर्दळ असते. त्यामुळे वाहनांच्या वेगावर नियंत्रण ठेवण्यासाठी दोन्ही ठिकाणी गतिरोधक बसवणे अत्यावश्यक असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. सदर बाब गांभीर्याने दखल घेऊन माहूर शहरातील पुसद रोड टी पॉईंट व महावितरण टी पॉईंट येथे तातडीने गतिरोधक बसवावेत अशी मागणी आनंद तुपदाळे यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कार्यकारी अभियंत्याकडे केली आहे. प्रतिनिधी अंबादास मुक्टे, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.